नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, शेती ज्ञान आणि बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <coughs> तर आपण आज कांदा मार्केट समितीमधील बाजारभाव जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया चौदा मे दोन हजार चोवीसचा बाजारभाव. तर <clears throat> आपण आज कांद्याचा बाजारभावाचा रिपोर्ट बघूया. सर्वप्रथम कोल्हापूर येथे चार हजार दोनशे छप्पन क्विंटलची आवक होती. येथे कमीत कमी सातशे रुपये दर मिळाला आणि जास्तीत जास्त बावीसशे रुपये दर होता. अकोला येथे एक हजार सदोतीस क्विंटलची आवक होती. येथे आठशे रुपये कमीत कमी आणि पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये तेरा हजार नव्वद क्विंटलची आवक झाली. येथे तेराशे रुपये कमीत कमी आणि एकोणीसशे रुपये जास्तीत जास्त दर मिळाला. सातारा येथे तीनशे दहा क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये कमीत कमी आणि बावीसशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. सोलापूर येथे अकरा हजार चारशे पन्नास क्विंटलची आवक झाली. येथे शंभर रुपये कमीत कमी आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. कराड येथे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. येथे पंधरा हजार सॉरी पंधराशे कमीत कमी आणि बावीसशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. बारामती येथे नऊशे सदोतीस क्विंटलची आवक झाली. येथे तीनशे रुपये कमीत कमी आणि सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. अमरावती फळ भाजीपाला मार्केटमध्ये चारशे अडुसष्ट क्विंटलची आवक झाली. येथे सहाशे रुपये कमीत कमी आणि दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर निघाला. धुळे येथे फक्त दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक होती. येथे कमीत कमी दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त चौदाशे तीस रुपये दर निघाला. नागपूर येथे चोवीसशे क्विंटलची आवक झाली आणि येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि पंधराशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. हिंगणा येथे दहा क्विंटलची आवक झाली. येथे सोळाशे रुपये कमीत कमी आणि दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर निघाला. सांगली फळे भाजीपाला मार्केट येथे तीन हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची आवक झाली. येथे सहाशे रुपये कमीत कमी आणि अठराशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला.
वाई येथे चारशे क्विंटलची आवक झाली. येथे एक हजार रुपये कमीत कमी आणि बावीसशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. मंगळवाडा मंगळवेढा येथे दोनशे सोळा क्विंटलची आवक झाली. येथे शंभर रुपये कमीत कमी आणि सोळाशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. कामठी येथे च अठ्ठेचाळीस क्विंटलची आवक झाली. येथे पंधराशे रुपये कमीत कमी आणि पंचवीसशे रुपये जास्तीत जास्त दर निघाला. तर मित्रांनो, हे होते चौदा मे दोन हजार चोवीसचे कांद्याचे बाजारभाव. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.